आज आपण उकड न काढता एकदम मस्त पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत ukdiche modak कसे बनवायचे हे पाहणार आहेत. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मोदक बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण सारण बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालायचं आणि लगेच आपण किसून ठेवलेलं नारळ घालायचं. तर किसून ठेवलेलं मी दोन वाट्या नारळ घातलेले. दोन वाट्या किसलेलं नारळ घेतलेलं आहे मी, तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. नारळ घालायचं आणि मध्यम गॅसवर फक्त आपल्याला हे दोन मिनिटं थोडंसं परतून घ्यायचंय. नारळ फक्त दोन मिनिटं आपल्याला परतून घ्यायचंय. मी दोन चमचे ह्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे. तुम्ही जर तूप खात नसताल तर नाही घातलं तरी सुद्धा चालेल. तूप जर नाही घातलं तर नारळ आणि गूळ बरोबरच घालायचं, म्हणजे नारळ कढईच्या बुडाला चिटकणार नाही. तर हे पहा, मी तुपामध्ये नारळ दोन मिनिटं छान परतून घेतलेले. लगेच त्याच्यामध्ये आपण गूळ घालूया. तर मी दोन वाटे किसलेलं नारळ घेतलेलं आहे, त्याच्यासाठी एक वाटी गूळ घेतलाय. तुम्हाला जर मोदक जास्त गोड आवडत असले तर तुम्ही अजून दोन तीन चमचे बारीक केलेला गूळ ह्याच्यामध्ये घालू शकता. तुम्ही असा बारीक करून घेतलेला एक वाटी गूळ घातलेला आहे. गूळ घालायचा आणि परत आपल्याला सगळं छान मिक्स करायचंय. गूळ घातला की त्याच्यामध्ये गुळाचं थोडंसं पाणी होतं. मध्यम गॅस ठेवायचा आणि झालेलं गुळाचं पाणी आटेपर्यंत छान आपल्याला हे परतून घ्यायचंय. मध्यम गॅसवर साधारण आठ ते नऊ मिनिटं लागतं सारण तयार व्हायला. तर हे पहा, मी जवळजवळ नऊ मिनिटं सारण परतून घेतलेले आणि त्याच्यामध्ये जे गुळाचं पाणी झालं होतं ते पूर्णपणे आटलेले आणि मस्त असं सारण आपलं तयार आहे. इथं गॅस बंद करायचा आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर घालायची. तुम्हाला आवडत असली तर घाला, नाही घातली तरी सुद्धा चालेल. विलायची पावडर घालायची आणि परत एक वेळा सगळं चांगलं एकत्र करून घ्यायचं आणि सगळं सारण एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊन थंड व्हायला ठेवूया. तर हे पहा, मी सगळं सारण बाउलमध्ये काढून घेतलेले. जरा वेळासाठी आपण बाजूला ठेवूया. आणि आज उकड न काढता उकड झटपट आणि सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे पाहणार आहे. तर तुम्ही जरी पहिल्याच वेळेस मोदक बनवले तरी सुद्धा बिलकुल बिघडणार नाहीत, एकदम मस्त बनवतात. तर त्याच्यासाठी इथं मी एका बाउलमध्ये दोन कप तांदळाचं पीठ घेतलेले. थोडंसं त्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि एक चमचा तूप घालायचं. तूप जर वितळलेलं असेल तर दोन चमचे तूप घाला. घातलेलं मीठ आणि तूप थोडंसं एकत्र करून घ्यायचं. आणि इथं मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेले, त्याच्यामध्ये एक कप पाणी आणि एक कप दूध घालायचं. तुम्हाला जर दूध घालायचं नसलं तर तुम्ही दोन कप पाणीसुद्धा घालू शकता किंवा दीड कप पाणी आणि अर्धा कप दूध घालू शकता. दूध घातल्यामुळे मोदक खूप मस्त होते, तर पांढरे शुभ्र आणि मऊ लुसलुशीत. आणि ह्याला आता आपल्याला चांगलं उकळून घ्यायचंय, फक्त गरम करायचं नाही, चांगली उकळी आणून घ्यायची. तर हे पहा, असं चांगली उकळी आणायची. पाणी आणि दुधाला छान उकळी आलेली आहे. तर लगेच आपण गॅस बंद करूया आणि उकळी आणून घेतलेलं दूध आणि पाणी सगळं पिठामध्ये घालूया. सगळं एकदमच घालायचं.
आणि चमच्याने सगळं छान एकत्र करून घ्यायचं. अशा पद्धतीने उकड बनवायची एकदम सोपी आहे आणि झटपट बनवून तयार होती. पाणी आणि दूध उकळून घेतल्याबरोबर ह्याच्यात घालायचं. गॅस बंद करून जर एक दोन मिनिटं तशीच ठेवलं तर बऱ्यापैकी दूध आणि पाणी गार होतं, त्यामुळे उकळून घेतल्याबरोबर ह्याच्यात घालायचं आणि असं छान मिक्स करून घ्यायचं. तर हे पहा मी सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर लगेच ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दहा ते बारा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं. पिठावरती झाकण ठेवताना त्याच्यावरती एकदम फिट झाकण ठेवायचं, जेणेकरून त्याच्यामधली वाफ बाहेर नाही गेली पाहिजे. तर हे पहा मी बारा मिनिटं त्याच्यावरती झाकण ठेवलेलं आणि किती मस्त त्याला वाफ निघलेली पहा. आपण जसं गॅसवरती पीठ उकडून घेतो अगदी तशीच त्याला वाफ निघलेली आहे आणि मस्त मऊ पीठ झाले. झाकण काढून ठेवायचं आणि पीठ आता हातानेच आपल्याला छान मळून घ्यायचंय. पीठ मळून घेताना छान चोळून मळून घ्यायचं म्हणजे मस्त मऊ पीठ होतं. आणि पीठ थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच मळून घ्यायचं, पूर्णपणे गार होऊ द्यायचं नाही. थोडंसं हाताला आपल्याला सोसेल एवढं गरम असतानाच पीठ मळून घ्यायचं. तर हे पहा मी पीठ छान मळून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये वरून मला पाणी लावायची बिलकुल गरज पडली नाही. तुम्हाला जर वाटलं पीठ थोडंसं कोरडं आहे तर गार पाण्याचा हात लावायचा आणि पीठ छान मळून घ्यायचं. तर मस्त असं पीठसुद्धा मळून आपलं तयार आहे आणि सारण पण तोपर्यंत थंड झालंय. तर लगेच आता आपण मोदक बनवायला घेऊया. मोदक बनवण्यासाठी मी इथं असा एक मोदक बनवायचा साचा घेतलेला आहे. तुम्हाला जर हातानेच कळ्या पाडता येत असल्या तर तुम्ही हाताने सुद्धा मोदक बनवून घेऊ शकता. साच्याला अगोदर आतून छान तूप लावून घ्यायचं. प्रत्येक मोदक बनवताना तूप लावायची गरज नाही. सुरुवातीला दोन मोदक बनवताना तूप लावायचं, परत नाही लावलं तरी सुद्धा चालेल. आणि पिठातलं थोडंसं पीठ काढून घ्यायचं. हातावर अगोदर छान चोळून घ्यायचं आणि साच्यात आपण पीठ भरून घेऊया. सगळ्या बाजूनी साच्यामध्ये आपल्याला मस्त एकसारखं असं पीठ भरून घ्यायचंय आणि मध्ये आपल्याला सारण भरायला त्याला जागा करून घ्यायची. बसन एवढं सारण त्याच्यामध्ये भरायचं. भरपूर सारण घालायचं म्हणजे मोदक खायला छान लागते. सारण भरून घेतलं की राहिलेल्या जागेत सुद्धा थोडंसं पीठ लावायचं आणि छान बंद करून घ्यायचं. बंद करताना व्यवस्थित बंद करायचं म्हणजे मोदक उकडल्याच्या नंतर सारण बाहेर येणार नाही. लगेच आपण मोदक काढून घेऊया. आणि हे पहा किती छान मोदक तयार झालेला आहे. खूप मस्त मोदक तयार झालेला आहे आणि एकदम मस्त त्याला कळ्या पडलेल्या येतात. तर राहिलेले सगळे मोदक आपण अशा पद्धतीने बनवून घेऊया. तुम्हाला जर साच्याने बनवायचे असले तर तुम्ही साच्याने बनवून घ्या किंवा तुम्हाला हातानेच कळ्या पाडता येत असल्या तर तुम्ही हाताने सुद्धा मोदक बनवून घेऊ शकता.
हे पहा, इथं मी मोदक बनवून घेतलेले आहेत. तर लगेच आपण मोदक उकडून घेऊया. मोदक उकडून घेण्यासाठी गॅसवर मी स्टीमर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालायचं. पाणी थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये मी स्टीमरची प्लेट ठेवलेली आहे आणि प्लेटवरती मी असा एक बटर पेपर टाकलेला आहे. तुमच्याकडे जर केळीचं पान असेल तर तुम्ही केळीचं पानसुद्धा टाकू शकता. माझ्याकडे केळीचं पान नव्हतं त्यामुळे मी बटर पेपर टाकलेला आहे. केळीचं पान नसेल तर असा बटर पेपर टाकायचा, त्यामुळे प्लेटला बिलकुल मोदक चिटकत नाहीत. आणि बटर पेपरला थोडंसं तूप लावून घ्यायचं. सगळीकडून छान तूप लावून घ्यायचं आणि लगेच त्याच्यावरती आपण बनवून ठेवलेले मोदक ठेवायचे. तर हे पहा, मी सगळे मोदक ठेवलेले इथं. आणि मी मोदकला लावण्यासाठी थोडंसं केशर घेतलेलं आहे. तर आपण मोदकला दोन दोन केशरचे धागे लावून घेऊया. असं केशर लावल्यामुळं मोदक खूप सुंदर दिसतेत. तर हे पहा, मी सगळ्या मोदकला केशर लावलेलं आहे. वरून झाकण ठेवूया आणि बारा ते पंधरा मिनिटं मोदक आपण उकडून घेऊया. मध्यम गॅस ठेवायचा आणि बारा ते पंधरा मिनिटासाठी मोदक आपण उकडून घेऊया. हे पहा, मी बरोबर त्याच्यावरती बारा मिनिटं झाकण ठेवलेलं. प्लेट काढून घेऊया आणि मोदक उकडलेत का पाहूया. मोदक उकडले की त्याचा थोडासा कलर बदलतो, लगेच आपल्याला समजतं मोदक उकडलेले. तर बारा मिनिटांमध्येच मस्त मोदक उकडलेले येतं. गॅस बंद करूया आणि मोदक थोडेसे गार होऊ देऊया. तर हे पहा, मी मोदक थोडेसे गार झाल्यावर प्लेट काढून घेतलेली आहे आणि मस्त मोदक आपले तयार झालेले आहेत. आणि प्लेटवरती मी बटर पेपर टाकलेला, त्यामुळे बिलकुल त्याला मोदक चिटकले नाहीत किंवा एकही मोदक आपला फुटलेला नाही. मस्त मोदक आपले तयार झाले आहेत. उकड न काढता मस्त असे मऊ लुसलुशीत मोदक आपले तयार आहेत. तुम्ही जर दूध घालून कधी मोदक बनवले नसले तर एक वेळा नक्की बनवून बघा, खूप मस्त होते मऊ लुसलुशीत. गरमागरम मोदक आणि वरून थोडंसं तूप घालायचं, एकदम मस्त लागते. तर तुम्ही सुद्धा गणपती बाप्पासाठी असे मोदक नक्की बनवून बघा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.